धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात चार फुटांनी वाढली आहे. आज सायंकाळी पंचगंगेची पाणी पातळी त्रेसष्ट फुटांवर गेली असून पाऊस कायम राहिला तर गुरुवारी अडुसष्ट फूट इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे. त्यामुळे इचलकरंजीत नदीकाठ आणि पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांची धाकधूक वाढली आहे. इचलकरंजी परिसरात आज अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. दुसरीकडे धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्यानं पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढतीये. मंगळवारी सायंकाळी इचलकरंजीतील पंचगंगेची पाणी पातळी एकोणसाठ फुटावर होती, तर आज सायंकाळी इचलकरंजीत पंचगंगा त्रेसष्ट फुटांवरून वाहत होती. पंचगंगेची इचलकरंजीतील इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. सध्या लहान पुलावरून पुराचं पाणी वाहत असून नदीकाठावरील मंदिरांना पाण्याचा वेढा पडलाय. पाणी पातळी वाढल्यानं महापालिका प्रशासनानं नदीकाठावरील स्मशानभूमी बंद केली असून शहापूरमधील स्मशानभूमीत अंत्यसंस्काराची व्यवस्था करण्यात आली आहे. तर यांत्रिक बोटीसह आपत्कालीन यंत्रणा सज्ज असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पावसाचा जोर कमी झाला नाही तर गुरुवारी रात्री इचलकरंजीत पंचगंगा नदी इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठ आणि पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांची धाकधूक वाढली आहे.